हभप शिवश्री आबासाहेब महाराज नवले यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. वाघजाई मातेच्या यात्रेसाठी आलेल्या सहकुटुंब सहपरिवार आल्याबद्दल आबासाहेब महाराज नवले यांचं यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष असं स्वागत. या ठिकाणी नवले महाराज आपलं मनोगत व्यक्त करतील.
आज महाराष्ट्राची कुलदैवत तुळजाभवानी तसंच वाघजाई माता, अनेक पिढ्यानपिढ्या ग्रामदैवत असणारं तांदळेगाव, बावळीगाव, आढळगाव असं असणारं वाघजाई माता, नवसाला पावणारी वाघजाई माता आहे. अंधश्रद्धा श्रद्धा ठेवली देवावर तर देवी माता पावती. म्हणून आज सर्व गावांनी मिळून इथं अनेक 4-5 वर्ष झालं इथं यात्रा सुरू केलं, तेव्हा त्यांनी सुरू केलं असं देवींनी त्यांना बुद्धी दिली या यात्रा कमिटीला, त्यांचं मी मनापासून आभार मानतो. थांबतो. रामकृष्ण हरी, जय हरी.